तर माझा पहिला मंत्री महोदयांना प्रश्न आहे की जेव्हापासून हा कायदा झाला तेव्हापासून सहासष्ट क मध्ये आतापर्यंत किती लोकांना दंड झाला आणि किती लोकांना शिक्षा झाली? सहासष्ट ख मध्ये किती हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये दंड झाला आणि किती लोकांना शिक्षा झाली, ही माहिती दिल्याशिवाय या कायद्याचा काहीही उपयोग नाही. अध्यक्ष महाराज, बदल आपण काय करतोय अध्यक्ष महाराज, की धर्मादाय आयुक्ताची पूर्व मंजुरी न घेता विश्वस्त व्यवस्थेची स्थावर मालमत्ता दुसऱ्याच्या नावे केल्याबद्दल शिक्षा करण्याची तरतूद. आणि ही तरतूद यामध्ये दंड किती आहे अध्यक्ष महाराज? जेव्हा एखादी विश्वस्त ज्यांचे हजारो कोटीची हजारो कोटीची शेकडो कोटीची मालमत्ता असेल, विकल्यानंतर दंड आता तुम्ही किती वाढवताय? पन्नास हजार. म्हणजे पन्नास कोटी रुपयाची शंभर कोटी रुपयाची मालमत्ता एका एखादी पूर्व परवानगी न घेता त्यांनी विकल्यानंतर पन्नास हजार रुपये दंड, म्हणजे त्यावर पन्नास हजार रुपये तर एका दिवसाचं व्याज आहे. कोणाच्या सुपीक डोक्यातून अशा नापीक कल्पना निघतात? माझा प्रश्न म्हणून मंत्री महोदयांना आहे की महाराष्ट्रात असे किती प्रकरण आहे की कोणतीही पूर्व परवानगी न घेता अशा जमिनीचे गैरव्यवहार झाले. मला आठवतं एक गोष्ट खरी आहे, एकोणीसशे ऐंशी मध्ये आमचे शिक्षक म्हणायचे की इक्कीसवीं सदी में दो ही चीजों के भाव बढ़ेंगे, एक जमीनों के और दुसरे कमीनों के. आता या जमिनीच्या भावामध्ये जमिनीचे गैरव्यवहार करणारे कमीने त्यांना पन्नास हजार रुपयाचा दंड. अध्यक्ष महाराज, हा पन्नास हजार रुपयाचा दंड हा आपण कोणत्या अध्यक्ष महाराज कालावधीत आहोत? फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीमध्ये पन्नास हजार रुपये दंड. आणि अध्यक्ष महाराज दुसरा दुसऱ्या याच्यामध्ये सहासष्ट ख मध्ये मंत्री महोदय तुम्ही सांगितलं की एक एक वर्षापर्यंत असू शकेल अशा साध्या कारावासाची शिक्षा होईल किंवा पन्नास हजार रुपयापर्यंत असू शकेल इतक्या द्रव्यदंडाची शिक्षा होईल किंवा दोन्ही शिक्षा होईल. अध्यक्ष महाराज, पहिली गोष्ट मी तुमच्या लक्षात आणून देतोय, महाराष्ट्राच्या विविध कोर्टामध्ये छप्पन लक्ष केसेस पेंडिंग आहे, हायकोर्टामध्ये पाच लक्ष नऊ हजार केसेस पेंडिंग आहे. या पेंडिंग केसेसमध्ये तुम्ही न्याय देऊ शकाल का? तुम्हाला धारदार कायदा केला पाहिजे, अन्यथा असंच कायद्यावर चिंतन, चर्चा, संवाद, मंथन न झाल्याने अध्यक्ष महाराज या चोवीस नगर परिषदच्या निवडणुका पुढे जायला कारणीभूत निवडणूक आयुक्तापेक्षा आपण आहोत की आपण कायद्यावर सखोल चर्चा करत नाही. आणि मग निवडणूक आयुक्त सतरा दोन सांगतो की तुमच्याच कायद्यानी जो तुम्ही मंजूर केला त्या कायद्यामध्ये मी कोणाचं ऐकणार नाही. हे कोण?